घोंसा येथे रविवारला मोफत आरोग्य व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन. भाजपचे नेते समाजसेवी विजय चोरडिया यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत नेत्र तपासणी, शस्त्रक्रिया व चष्मा वाटप. भाजपचे नेते व सामाजिक कामात नेहमी अग्रेसर राहणारे विजय चोरडिया यांच्या वाढदिवसानिमित्त तालुक्यातील घोंसा येथे दिनांक एक सप्टेंबरला मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. स्वर्गवासी पारसमल चोरडिया स्मृती फाउंडेशन व इंडियन रेडक्रॉस सोसायटी शाखा वणी यांचे संयुक्त विद्यमाने तसेच कस्तुरबा हॉस्पिटल सेवाग्राम व चोरडिया हॉस्पिटल वणी यांच्या सहकार्याने आयोजित या शिबिरात मोफत आरोग्य व नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया व चष्मे वाटप करण्यात येणार आहे. शिबिरात येणाऱ्या रुग्णांची तपासणी नंतर ज्या रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्याची गरज आहे त्या रुग्णांची सेवाग्राम येथील कस्तुरबा रुग्णालयात डोळ्यांचे ऑपरेशन करण्यात येईल. रुग्णांना सेवाग्राम येथे नेणे आणणे, औषध, भोजन व राहण्याची सर्व व्यवस्था समाजसेवी विजय चोरडिया तर्फे करण्यात येईल. घोंसा येथील गजानन महाराज मंदिरात आयोजित आरोग्य व नेत्र तपासणी शिबिराचा परिसरातील रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन विजय चोरडिया यांनी केले आहे.
सांगा की बा गेल्या काही एक वर्षापासून आपण आपल्या वाढदिवसानिमित्त आणि असे काही एक कार्यक्रम करतात, सामाजिक असो की मग आरोग्याविषयी असो की मग देणगी स्वरूपाचे असो. यावेळी तुम्ही एक घोंसामध्ये असलेल्या कार्यक्रमासंदर्भात ज्या आरोग्य शिबिरांचं आयोजन केलं त्याबद्दल का बोलणार आपण?
नमस्कार. येत्या एक सप्टेंबरला आपण घोंसा येथे मोतियाबिंदू शस्त्रक्रिया व चष्मे वाटपाचा कार्यक्रम संत गजानन महाराज मंदिर इथे घेणार आहे. मागील अनेक वर्षापासून आपण सतत डोळ्याच्या संदर्भात अनेक कॅम्प घेतले. आपला हा घेण्याचा जे उद्देश आहे महत्त्वाचा, मला असं वाटते आपण वणी विधानसभा क्षेत्र जे आहे ते संपूर्ण डोळ्याच्या आजारांना मुक्त करावं. मग आजार तो मोतियाबिंदू शस्त्रक्रिया संदर्भात असेल किंवा चष्मा संदर्भात असेल किंवा इतर काही डोळ्याच्या रोगासंदर्भात असेल, हे सर्व आपल्याला नाहीसे करायचे हे एक विचार आमच्या मनात दाटून असल्याने त्या विचारावर आम्ही सतत काम करत आलेलो आहे. या एक तारखेला होणाऱ्या होणाऱ्या शिबिरामध्ये मी सर्व ज्यांना कोणाला डोळ्याचा आजार आहे त्यांनी सर्व सर्वांनी घोंसा संत गजानन महाराज मंदिरमध्ये सकाळी दहा ते चार वाजतापर्यंत येण्याची कृपा करावी आणि या शिबिराचा पूर्ण लाभ घ्यावा आणि आपल्या आरोग्याची काळजी घेऊन आपण सुदृढ व्हावे आणि पुढचे सण वार सर्व आपण चांगले डोळ्याने सर्व पाहू अशा शुभेच्छा माझ्याकडून देतो आहे. सदर शिबिरामध्ये पूर्ण तुमचं आपलं सर्वांचं जे उपचार आहे ते निशुल्क आहे. कुठल्याही वस्तूचे आपल्याला औषधीपासून तर येण्या जाण्यापासून तर आपल्या जेवणा खाण्याची व्यवस्थेपासून कुठल्याही आपल्याला एकही रुपया खर्च करण्याची आवश्यकता नाही आहे. अनेक लोक चुकीचा विषय मांडतात आणि अफवा फैलवतात की बा शिबिर कॅन्सल झालेलं आहे किंवा पैसे घेणार आहे, असा कुठलीही बाब नाही. अशा कुठल्याही अफवेला आपण आहारी जाऊ नये आणि या शिबिरामध्ये आपण उपस्थिती देऊन या शिबिराचा पूर्ण लाभ घ्यावा आणि आपल्या आरोग्याला सदृढ बनवावं.
प्रवेश देणे सुरू आहेत. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित N B S A arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम बी ए बी कॉम तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम B A B Com Com Life Long Learning and Extension Certificate Course in Cashier Tally D T P स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक सात जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.